प्रश्न पहिला, साप आपला शिकार कोणत्या अवयवाच्या मदतीने शोधतो? पर्याय आहे ए कानांनी, बी डोळ्यांनी, सी जिभेच्या साहाय्याने, डी पायांनी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी जिभेच्या साहाय्याने. प्रश्न दुसरा, मुंगूस सर्वाधिक कोणत्या वेळी सक्रिय असतो? पर्याय आहे ए रात्री, बी सकाळी, सी दुपारी, डी संध्याकाळी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सकाळी. प्रश्न तिसरा, साप आपल्या शिकाराला कशा प्रकारे ठार करतो? पर्याय आहे ए दाबून, बी विष टोचून, सी दोन्ही प्रकारे, डी पायाने मारून. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी दोन्ही प्रकारे. प्रश्न चौथा, सापाचे विष उतरवण्यासाठी मुंगूस कोणती वनस्पती खातो असे म्हणतात? पर्याय आहे ए नागवेल, बी तुळस, सी स्पर्शगंधा, डी रानओवा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी रानओवा. प्रश्न पाचवा, सापाचे विष शरीरात गेल्यावर सर्वात प्रथम काय परिणाम दिसतो? पर्याय आहे ए डोळे सुजतात, बी चक्कर येते, सी स्नायूंची शक्ती कमी होते, डी काहीच होत नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी स्नायूंची शक्ती कमी होते. असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, मुंगूस सापाची लढाई साधारण किती वेळ चालते? पर्याय आहे ए काही सेकंद, बी काही मिनिटे, सी काही तास, डी पूर्ण दिवस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी काही मिनिटे. प्रश्न सातवा, मुंगूस मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी आढळतो? पर्याय आहे ए शहरात, बी जंगल परिसरात, सी समुद्रकिनारी, डी डोंगराच्या गुहांमध्ये.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, जंगल परिसरात. प्रश्न आठवा, साप आणि मुंगूस यांच्या लढाईत बहुतांशा कोण कोणास विजयी ठरतो? पर्याय आहे ए साप, बी मुंगूस, सी दोघेही, डी कोणीच नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मुंगूस. प्रश्न नववा, मुंगूस सापावर हल्ला का करतो? पर्याय आहे ए खेळण्यासाठी, बी स्वतःचा बचाव करण्यासाठी, सी आवाज करण्यासाठी, डी झोपवण्यासाठी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, स्वतःचा बचाव करण्यासाठी. प्रश्न दहावा, मुंगूस सापाच्या विषापासून सुरक्षित का राहतो? पर्याय आहे ए कारण त्याच्या अंगावर केस असतात, बी कारण त्याच्या शरीरात विरोधक गुण असतात, सी कारण तो वेगवान असतो, डी कारण तो मोठा असतो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, कारण त्याच्या शरीरात विरोधक गुण असतात. प्रश्न 11वा, मुंगूस सापावर विजय मिळवल्यानंतर तो पुढे काय करतो? पर्याय आहे ए त्या ठिकाणाहून दूर पळतो, बी थोडा वेळ विसावतो, सी आपल्या शरीरावरून जीभ फिरवतो, डी सापाचे विष पितो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, आपल्या शरीरावरून जीभ फिरवतो. तर असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.